सो मित्रांनो, ब्लॉगचं थंबनेल बघून तुम्हाला नक्कीच समजलं असेल आपला हा आजचा ब्लॉग होणार आहे गोकुळाष्टमी स्पेशल. बघू शकता मस्तपैकी नगराची टी शर्ट घालून आपण रेडी झालेलो आहोत. चला तर मग पाहूया आपला हा गोकुळ काला आपल्या नगरवासियांनी कशा प्रकारे साजरा केला आहे आणि कशी धमाल येते आज ती. आजचा दिवस हा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण मित्रांनो दोन ते तीन महिन्यांच्या आपल्या मुलांच्या मेहनतीला, आपल्या सराव शिबिराला आज त्यांचं फळ मिळणार आहे आणि आज त्यांचा फायनल डे आहे. तर बघूया आज त्यांची फायनल मॅच ते कसे देत आहेत आणि सात लावतायत की आठ लावतायत की नऊ थराचा प्रयत्न असेल. चला तर मग सर्व काही पाहूया आजच्या या ब्लॉगमध्ये. आजचा हा ब्लॉग मित्रांनो खूप इंटरेस्टिंग असणार आहे. कशा प्रकारे एखाद्या दहीकाला पथकाची हा प्रवास असतो हे आपण आजच्या दिवसात बघणार आहे. चला तर मग बघूया आणि करूया आपल्या आजच्या ब्लॉगला एन्जॉय. आणि पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भावांनो, फायनली आपण पोहोचलो आहोत श्रीकृष्ण नगरामध्ये आणि आता दहीहंडीला जाण्यापूर्वी आपली होत आहे अल्पोपहाराची सोय. सो चला बघूया काय काय आपल्या आजच्या नाश्त्यामध्ये. इथं बघू शकता पाटी पाटी बघू शकता, सगळे बाळगोपाळ मस्तपैकी सज्ज झालेले आहेत. तर बघूया आपला ताफा कधी निघतोय ते. सर्वप्रथम बघूया आज काय आहे नाश्त्यामध्ये. तर बघू शकता मस्तपैकी इडल्या. सुनील काकांनी नाश्ता घेतलाय मस्तपैकी. काय सुनील काका, इडली कशी आहे? खावा तरी, खाल्लीच पण नाही अजून. कशी आहे? बेस्ट आहे.
हे बिल हे ते
हातावर टाकलं. सो इथं बघू शकता आपले वन मॅन आर्मी कोच सध्या आता लोकांना वाढत आहेत. लोकांना म्हणजे आपल्याच पोरांना ऑलराऊंडर.
ऑलराऊंडर. हे तीन तीन का दिल्या?
भावा घाबेतला माणूस आहे तो. तर इथं बघू शकता आपल्या नगरातले अगदी युवा नेते बोलू शकता तुम्ही, धडाडीचे कार्यकर्ते आता नाश्ता करतात. सगळ्यात शेवटला सगळ्यांचा नाश्ता झालाय आणि आता हे शेवटला नाश्ता करताय. अगदी होतकरू तरुण आहेत आपल्या नगरातले. अगदी कोणताही सण असू दे सगळ्यात पुढे धावून येणारे. तर प्रणय कांगणे, काय बोलता, दहीहंडीची प्रॅक्टिस कशी झाली?
चांगले झाले.
चांगली झाली. तुम्ही कोणत्या धरायला आहे?
आम्ही धरायला नाही, धरायला आहे.
धरायला. चला असो. तर भावांना आता आपण भेटतोय नगरातल्या कोच यांना.
नमस्कार.
हा, तर बघूया आता त्यांचं मनोगत. एवढ्या वर्षांचा अनुभव, अगदी लहान असल्यापासून त्यांनी आपल्या दहीकाला पथकात भाग घेतलेला आहे आणि कसा आहे एवढ्या वर्षांचा एक्सपिरियन्स बघूया त्यांच्याकडूनच.
नमस्कार, मी आशिष सांगले.
अ, दरवर्षी आमच्याकडे गो श्रीकृष्ण गोविंदा पथक हा पथक निघतो. तर या पथकामध्ये आम्ही गेली चाळीस वर्ष, एक्केचाळीस वर्ष, आता एक्केचाळीस वर्ष आमचं चालू आहे. ते एक्केचाळीस वर्ष आम्ही दरवर्षी गोविंदा काढतो आणि हा गोविंदा आम्ही पूर्ण मुंबईमध्ये आणि आता दोन तीन
गाड्यांचा हा उत्साह, जल्लोष आपण इथं पाहतात की आज बरेचसे सगळे गोविंदा पथकातील आमच्या सगळे सदस्य जमा आहेत. म्हणजे गेली चाळीस वर्ष, हे एक्केचाळीस वर्ष जर सुरू आहे, गेली चाळीस वर्ष मस्त सुंदर असा प्रकारे थर लावून आणि छान प्रकारे सर्व आपला हा सण, ही सण संस्कृती टिकून ठेवण्याचा हा प्रयत्न आजची तरुण मंडळी करत आहेत. लोक म्हणतात की जेणेकरून मराठी माणूस हा एकमेकाचे पाय खेचणारा असतो, पण हा एक सण आहे की प्रत्येक मराठी तरुण हा एकमेकाला खांदा देऊन वर देऊन वर चढून मनोरे रचण्याचं हे कामगिरी करत असतो. आणि खऱ्या अर्थाने ह्या सणाची एक वेगळी जादू आहे. यामधून प्रत्येक ज्याच्याशी आपलं वे वाद असतील, काही असतील, पण खांद्याला खांदा देऊन एकोप्याने उभे राहून ते वाद बाजूला ठेवून ही संस्कृती आपली ठ- शिकवते. ही मराठी हिंदू संस्कृती आहे, हीच महत्त्वाची आहे. गेले अ, अनेक सण आपण जे साजरे करतो यातूनच एक एकोपा आपल्याला दिसतो आणि हाच एकोपा श्रीकृष्ण गोविंदा पथकाच्या माध्यमातून आम्ही हे सर्व अ, सदस्य, आमचे हे सवंगडी हे करत आलेलो आहे. जोश, उत्साह, जल्लोष याचा परिपूर्ण या इथे वापर केला जातो. गेले कित्येक वर्ष आम्ही सात थराचा प्रयत्न केलेला आहे आणि ते पूर्ण केलेला आहे, पण यावेळेला आमच्या सर्व गोविंदा पथकातील सर्व सदस्यांचा आठ थर लावण्याचा मनोरथ आहे. ते म मनोरथ अ, त्यांचं पूर्ण होत ही भवानीच्या मातेचरणी, साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद या सर्व गोविंदा पथकातील सदस्यांवर राहू दे. ओम साईराम, भवानी माते की जय.
खूप खूप धन्यवाद नितीन मामा, तुझं मनोगत व्यक्त केल्याबद्दल आणि तुला तुम्हालाही शुभेच्छा. तर आता आपण भेटूया सगळ्यात ज्येष्ठ ट्रिपल एक्का घेणारे त्यावेळीचे आपल्या गोविंदाला, दोन हजार पाच साली यावेळीचे आपले ट्रिपल एक्का घेणारे, बघूया.
तेव्हा ती रिक्षा आम्ही चांगले घ्यायचे दोन हजार पाचमध्ये. सात वर्ष झाले अजून करत होतो मी. तेव्हापासून चांगले. आता आजकालचे पोरं पण आता चांगले झालेत, व्यवस्थित झालेत, तगडे झालेत. आता आमचे मास्तर असेच चांगले आहेत, चांगल्यापैकी. बस, शुभेच्छा नवीन पोरांना पण.
शुभेच्छा. Thank you thank you. मित्रांनो, आपण भेटत आहे अजून एका युवा आपल्या गोविंदाला. बघा त्याची स्माईल, हा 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 एक नंबर हा. तर मित्रा, तुझं काहीतरी मनोगत व्यक्त कर. लहानपणापासून तू कधीपासून दहीहंडी देतोय, ट्रकात काय काय मजा केलीस?
पहिल्यांदा आठ लावणार आहे. भरपूर मजा केलेली. आता यावर्षी यावर्षी नवीन रूपात आहे श्रीकृष्ण एच जी पी आठ
हा, आपण लोगो बघू शकता आपण. हा
अमय गोले.
हा आपल्या नगरातले अजून एक युवा युवा गोविंदा जे दरवर्षी आपल्या नगरात हजेरी लावतात गोविंदासाठी आणि सगळ्याच सणांसाठी, तर त्यांचं मनोगत जाणून घ्या. नगरातल्या गोविंदासाठी त्यांचं काय भावना आहे, त्यांच्या काय फिलिंग्स आहेत.
वर्षापासून करतोय, मला आवडतोय म्हणून नेहमी नेहमी येतो. पोरं चांगले आहेत, मान सन्मान देतात नेहमी.
रिस्पेक्ट करतात आणि आपले सर्व पोरं एक नंबर.
चला चला.
नगरात प्रत्येक वर्षी असतो आम्ही इथे. हंडीला असतो, क्रिकेटचे सामने असो, प्रत्येक वेळी असतो आम्ही इकडे.
गणपती असो, देवी असो.
गणपती असो, देवी असो, छान वाटतं इकडे आलं की असं एक मॉलच वेगळा असतो इकडचा.
तर मित्रांनो, आता आपण बघतोय नगरातले युवा युवा मुलांना गाईड करणारे आपले प्रसाद दादा, त्यांचा आपण बाईट घेऊया. बघूया एवढ्या वर्षांचा त्यांचा अनुभव काय आहे आणि एक्सपिरियन्स आणि आपल्या नवीन युवा पिढीला ते काय अं, आपला अनुभव एक्सपिरियन्स शेअर करतायत ते.
नमस्कार, मी प्रसाद गोपीनाथ महाडिक. गेली तीस ते चाळीस वर्ष झाले हा गोविंदा वडाळ्यातला जुना गोविंदा आहे. ह्या गोविंदामध्ये सतत एकच प्रयत्न करण्यात आला आहे की एकी कशी राहील आणि त्या एकीच्या माध्यमातून आपला सण कसा साजरा होईल. मराठी सणांना कुठेतरी गालबोट लागतोय, त्या गालबोटाला आपल्या परिसरामध्ये लागू नये आणि त्या परिसरामध्ये आपला गोविंदा नामवंत असा गोविंदा आहे. त्या गोविंदामध्ये आज बरेचसे काही बाहेरचे अ, मुलं पण जॉईन होत आहेत आणि तो गोविंदा जो पहिला प्र जसा होता तसाच या पद्धतीने तो आता एक स्पर्धेमध्ये उतरला आहे. स्पर्धा अशीच आहे की आपल्याला कोणाशी टफ फाईट नाही करायची आहे. स्पर्धा आपली स्वतःचीच आहे की दरवर्षी आपण एक एक थर कसा वाढवू शकतो. जसं गे- अ, याच्या आधी आपण सहा थर लावत होतो, आता सात लावले. यावर्षी प्रयत्न आठचा आहे. तर बघूया, वर्षाने देवाने कृपा केली तर आपल्याला यावर्षी आठ थर अ, लागलेले सगळ्यांनाच बघता येतील. तसंच आमच्या गोविंदाला सगळ्यांनी अ, उत्स्फूर्त असा वडाळ्यातून प्रतिसाद पण चांगला दिला आहे. बाहेरची मंडळातली पण मुलं या वर्षी खूप गोविंदाला जमा झाली आहेत. त्याचप्रमाणे सांगायची एकच गोष्ट आहे की हा गोविंदा एक बांधिलकीचा गोविंदा आहे. ह्याच्यामध्ये आपण कुठलाही कोणाचा मतभेद नाही आहे. सगळ्यांना एक एकी आणायचा आपण प्रयत्न करतो आणि तो केलेला आहे. असाच अशीच एकी, असाच प्रयत्न आमच्या गोविंदाला राहू द्या आणि सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. नमस्कार,
आजच्या गोविंदासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
चला भेट.
आणि वास्तुपुरुष जगदंबाची महालक्ष्मी इथला ठिकाण भरम देवता आज आपलं तेज, आपलं सामर्थ्य, आपलं बळ ह्या इकडे सभासदांना द्यायचं आहे, गोविंदा पथकात बालगोपाळांना द्यायचं आहे आणि त्यांच्या हातून सेवा करून घेत राहायचं आहे. सुख शांतला हर हर महादेव. वास्तुपुरुष महाराज की, महादेवी माते की, महालक्ष्मी माते की, जागेवाले भोलेनाथ महाराज की, हर हर.
शिवाजी महाराज की.
आणि फायनली मित्रांनो वेळ झालेली आहे ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात, सुरू झालेला आहे गोपाळकाल्याचा हा आजचा दिवस. आपल्या नगरातील दहीहंडीला मानवंदना देऊन आणि फोडूनच आपले हे बाळ गोपाळ सज्ज होणार आहेत आपल्या पुढच्या प्रवासाला. नगरातील हंडी फोडून मित्रांनो आपण द्वारकामाईत बाबांच्या चरणी नतमस्तक झालो आणि साईवारी मंडळासमोर दिली मस्त अशी पाच थरांची सलामी. आता इथून आपण प्रस्थान करू भैरवनाथाच्या मंदिरात.
जय भैरवदेवा, तुझा आशीर्वाद या सर्व बाळगोपाळांवर असू दे. आज दही काल्याच्या निमित्ताने सर्व बाळगोपाळ एकत्र येऊन हंडी फोडण्यासाठी या वडाळा ते ठाणा या इथं जात आहेत. तरी देवा तुझा आशीर्वाद असू दे. उंच उंच थर रचण्याचा जो मान मिळवायचा आहे आणि वडाळाचा पहिले मानकरी हा मान सन्मान आहे. हा मान सन्मान अबाधित राहण्यासाठी देवा तुझा आशीर्वाद वर्षानुवर्ष जसा या सगळ्या मुलांवर आहे आणि हा जो इच्छा ही मनोकामना आहे ती पूर्ण करणार देवा तूच आहे. त्या सगळ्यांवर तुझा आशीर्वाद असू दे आणि असाच वरद हस्त तुझा असल्यावरच हा सगळ्या मनोकामना ही पूर्ण होणार आहे. भैरवनाथ महाराज की.
तर मित्रांनो वडाळ्यातील भैरवदेवाचा आशीर्वाद घेऊन आपण पोहोचलेलो आहे मरुआईच्या इथे. आणि आता इथेही मित्रांनो पाच थराची सलामी देऊन आपण प्रस्थान करू ठाण्याकडे. तर मित्रांनो आपल्या समोर आहे श्रीकृष्ण नगराचे एक ज्येष्ठ ज्येष्ठ असे गोविंदा आणि अध्यक्ष.
अधीक्षक.
तर चला जर त्यांच्याकडनं जाणून घेऊया श्रीकृष्ण नगराच्या गोविंदाबद्दल.
हा गोविंदाला जवळजवळ चाळीस वर्ष झालेली आहेत. दरवर्षी सात थर लावतात. यावर्षी आम्ही आठ थर लावण्याचा प्रयत्न करणार आणि आठ थर लावणारच. जे आमची यावर्षीचा दोन महिने आम्ही प्रॅक्टिस केला त्याचा काहीतरी आज यावर्षी आम्ही आठ थर लावून दाखवणार, ही आमची खूप मनाची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सो हॅलो, फायनली आपण पोहोचलेलो आपल्या फर्स्ट डेस्टिनेशनवर. आपण पोहोचलेलो आहे विक्रोळीला. बघू शकता तुम्ही, हे विक्रोळीचं गोदरेज कंपाऊंड आहे माझ्या मागे. आणि आता इथे थांबून इथे थांबून आपली आता सल्ला मसलत चालली आहे ज्येष्ठांची, आपला पुढचा आता प्लॅन काय असेल. आता इथून आपण ठाण्याला जाणार आहे. त्यानंतर कशा प्रकारे आपली पुढची रणनीती असेल, रणनीती इन the sense आपल्याला कशा प्रकारे थर रचायचे आहेत, किती थर रचायचे आहेत, याचं सगळं प्लॅनिंग आता इथे चाललेलं आहे.
आणि थर लागताना ना कृपा करून फक्त पाच मिनिटं तोंड बंद ठेवा, फक्त पाच मिनिटं तोंड बंद ठेवा. आपला आठवा उभा राहतोय, ती आवणी एवढी लहान आहे, ती आपल्याला चढवतोय आपण, त्याचा जरा लक्ष घ्या डोक्यामध्ये. फक्त शांत राहा, वजन येणार, सपोर्ट मागा, शिडीला मागा, कुठूनही मागा, पण थरातून बाहेर पडू नका. कोणाला दगा फटका झालाच नाही पाहिजे. ज्या ठिकाणी आपण उभं त्या ठिकाणी, आता मी उभा राहिलो, माझ्यावर किती पण लोड होऊ दे, घंटा मला हलायचं नाही, मला आठ लावायचे, त्या हिशोबाने करा, कारण एकाने एकाने थर लागणार नाहीये.
तर बरीच अशी सल्लामसलत करून आणि देवाचं नाव मुखी घेऊन मित्रांनो आपण निघालेलो आहे आपल्या पहिल्या मोहिमेवर, जिथे आपण प्रयत्न करू आठ थरांचा. चला तर मग बघूया आपले आठ थर यशस्वीरित्या आपण कसे उभे करतो ते. बाईकवर सज्ज झालेल्या या बाळगोपाळांचा आनंद मित्रांनो तुम्ही पाहूच शकता.
सगळ्यांचे एक साथ नाचायचे. त्यामुळे आम्हाला आपल्या सर्वांना कडक शुभेच्छा आणि आपण थर लावायला आता सुरुवात करायची आहे. माणूस आहात आपण, महाराष्ट्राचे सदस्य आहात, महाराष्ट्रामधला एक असा असा भाग आहात की ज्या महाराष्ट्राला छत्रपतींनी घडवलं. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, आपण फक्त सपोर्ट करण्यासाठी जर पुढे यायचंय, पुढे या, पुढे या. आणि श्रीकृष्ण गोविंद पथक आपल्याला विनंती आहे, थर लावून झाल्यानंतर आपले टोकन, आपली पावती आपण खाली जमा करायची आहे. चला, आपल्याला शुभेच्छा. आठ यशस्वी थर आणि आम्हाला देखील खात्री आहे की आपण आठ थर अगदी व्यवस्थितपणे लावणार आहात. फक्त लावताना बाकीचे गोविंद पथक फक्त आपण हातावर हात ठेवून उभे राहू नका, थोडं पुढे या, त्यांना आपण सपोर्ट करायचं आहे. पुढे या, पुढे या.
आनंदनगरचा राजा, जरा सपोर्ट करा त्यांना. त्या साईडने जे गोविंदा त्यांनी सपोर्ट करा, कव्हरिंग द्या. दत्तगुरु आपण पण त्यांना कव्हरिंग द्यायचं आहे. आपलेच बांधव आहेत, आठ थराची सलामी देण्याचा प्रयत्न करतायत.
कोणतीही घाई करू नका.
व- वहिनी, हो वहिनी, ऍक्शन घेणे, जरा ऍक्शन घेणे ते.
हे कृपया करून सगळ्यांनी, छोटा असो मोठा असो, ते मुलांना, कोणी लहान मुलांना पण, बाकी कोणीही पाठवू नये. महिला असतात, काही असतात, मग याची कारवाई केली जाईल, तर कृपया हे करू नये.
जा तिकडे, तुमचे सगळे घेतलेले आहेत. इथे काय आता तुमच्या या नंबर वाईज येणार आहे. मित्रांनो, बंधूंनो, जा ना प्लीज, तिकडे जा, तिकडे बघा. आता या नंबर वाईजला कुठे पुढे मागे पुढे नंबर होणार नाहीये, प्लीज जरा.
गणपती बाप्पा बोल बजरंग. अगदी सावकाश तर लावायचे, तुम्हाला शुभेच्छा सदिच्छा आहेत, पण कोणतीही हानी होणार नाही, इजा होणार नाही याचीही दक्षता आपण घ्यायची आहे. एकतावाले थोडं थांबा, तुमचं घेतोय, थांबा थांबा, नाव जवळच आहे तुमचं, फक्त थोडं थांबा, सहकार्य करा. यशस्वी अशा पद्धतीने आठ थरांची सलामी देण्यासाठी श्रीकृष्ण गोविंद पथक हे सज्ज आहेत आणि हे तिसऱ्या थराची ही सुरुवात आपण पाहत आहात.
कृपया तिकडे बघा ना, आठ तर लावतात हो, आठ तर लावतात, तिकडे बघा.
थांबा थांबा, थोडं तिकडे पण सगळ्यांना विनंती आहे, थोडं आपण सपोर्ट द्यायचा, सपोर्ट बाकीचे गोविंद पथक सपोर्टला आपण.
आणि पाहिलं तुम्ही, आपण आठ थराचा अगदी विक्रमी प्रयत्न केलेला आहे, प्रयत्नच केलेला आहे. आणि नेक्स्ट इयर आपण नक्की लावू आठ थर आशिषदादांच्या छत्रछायेखाली, असं आपण अं, देवाकडे प्रार्थना करू. मस्तपैकी पावभाजीचा आस्वाद घेतलेला आहे. बघू शकता, हे पावभाजी खाऊन संतृप्त झालेली मंडळी. मित्रांनो, बघू शकता, पावभाजी इतकी टेस्टी बनलेली होती की सगळी पावभाजी संपलेली आहे. हे बघा, चहाच्या चारी डबे भरलेले आहेत.
जलवा बघायचा तुला, पावभाजी का सगळं देऊ तुला.
सगळ्यांना पावभाजी अतिशय उत्तमरित्या आवडलेली आहे. अरे रोशनदा, पावभाजी कशी होती?
बघा ताटं पुसून खातोय बघ.
मस्त होती. आवा, एवढी पावभाजी आवडली की बारा पाव खाऊ नये माणूस, भांड्यातलं निवडून खात आहे.
विथ बटर भाकरी.
कोच कोच
हे तर भरपूर आहे याच्यामध्ये.
काय म्हणता?
पावभाजी कशी होती?
पावभाजी अप्रतिम.
अप्रतिम.
प्रशांत का आपल्या साई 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 कॅटरर्स उत्तम उत्तम.
साई गणेश कॅटरर्स.
तर आता आपण बघू शकता मस्तपैकी पावभाजीचा आस्वाद आपण घेतलेला आहे. तर आपण दादाला विचारूया, पावभाजी कशी होती दादा?
एकदम छान.
एकदम छान. काय बोलतो, किती पाव खाल्ले?
चारच.
खरं बोल, पाप लागेल.
खरंच बोललो, चार. भाजी जास्त खाल्ली.
भाजी असं केली. तर दादा तू मला सांग, आता तुला किती वर्ष झाली?
मला
हा, वयाची किती वर्ष? दोन पोरं झाली तुला.
चाळीस.
चाळीस?
हा मग.
बघा ह्याच्याकडे बघून वाटतं का कोणी हा चाळीस वर्षाचा माणूस आहे? तर चाळीस वर्षाचा तुझा नगरातील अनुभव सांग.
एकदम चांगला,
नगरातील अनुभव म्हणजे नगरातील दहीहंडीचा अनुभव सांग.
एकदम व्यवस्थित.
लहानपणापासून कितव्या वर्षात तू दहीहंडीमध्ये जॉईन झालास?
ते माहिती नाही.
ते माहित नाही, आठवत नाही. अच्छा ठीक आहे. मग तू आता म्हणजे पहिल्यापासूनच गाभ्यातच आहेस?
गाभ्यातच.
गाभ्यातच.
हा, गाभ्यामध्ये आपल्या, नाही नाही, गाभ्यामध्ये बाजूला पट द्यायची, आपण चढवायचं बस.
अच्छा, अनुभव तर सांग तुझा काहीतरी. हा हा
हा, आणि मेन आपला मेन मेन सीडी आपली मेन टॉपचा जुना दाखव ना.
हा बघा दादा, दादा काहीतरी बोलतोय. हा नाही, मेन टॉपचा नाही, हा मेन, हा मेन टिबल एकाला हात देणार होता आहे ना,
मेन मेन टॉप आहे तो. नाही नाही नाही, मेन पहिला होता.
आहे ना?
हा तो बघ, तो पण.
हा बघा, हे आपल्या हे आपले जुने गोपाळ आहेत जे आता रिटायर हर्ट झालेले आहेत सध्या.
ये नाही, ये नाही, ये नाही, मजा ये.
तर आणि बघू शकता तुम्ही गोपाळकाल्याची खरी मजा, गोपाळकाल्याची खरी मजा.
हा, हे बघ, हे बघ, हे विक्रम, हे सुधाकर सोनवणे, हे विजया, हे काय सर्व
मित्रमंडळ, तुमच्या मित्रमंडळाचं नाव काय?
Vitthal gym boys,
आपले
हा,
Vitthal gym boys,
Vitthal gym boys.
Vitthal Gym boys.
Vitthal gym बॉईजचे सगळे सदस्य
बघू शकता, याला म्हणतात गोपाळकाल्याची खरी मजा. बेस तर जर बेसच माणसाचा मजबूत नसेल तर कोणतीही बिल्डिंग उभी राहू शकत नाही, कोणताही मोठी.
कडक. We are best sir, we are best sir.
महत्वाचं म्हणजे बेस आमचा चांगलाच होता. वरच्यांनी काय केलं ते
हो, आम्ही
नाही नाही, we
तुम्हाला माहित
पाहिलं, आम्ही पाहिलं, आपल्याकडे व्हिडिओ आहे.
are best sir, we are best पप्पा, you are also here.
Yes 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 yes.
हा बघू शकता, हे आपली बेसची माणसं आहेत इकडे.
आणि हे आमचे बेस मध्ये माननीय हा
बोलणार.
पुढे पुढे.
आणि आम्ही एक व्यक्ती तुम्हाला असं दाखवणार आहे, वयाच्या पासष्टच्या वर्षी ते
हा
हा
बेसला उभे राहतात.
Sixty nine, sixty nine, sixty nine,
Sixty nine age age of the year sixty nine years त्यांचा आहे.
sixty nine.
ते आमचे सुनील भाऊ.
आमचे सुनील भाऊ.
तर बघू शकता
आणि
माझे सुनील भाऊ
हा, ए बाजू तर वा.
मेन असं
जिमचे जिमचे
असली भीम.
वैशिष्ट्य
छोटा भीम
जिमचे
वैशिष्ट्य वैशिष्ट्य म्हणजे या व्यक्तीचं एवढं मोठं छातीचं
नाही, छोटा भीम नाही रे.
मानधन आहे, मान
छातीचं ऑपरेशन झालेलं असताना सुद्धा हे व्यक्ती आमच्या बेस्ट म्हणून उभे आहेत, त्यासाठी जोरदार टाळ्या.
तरी पण तरी पण ते आले.
टाळ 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 टाळ.
त्यानंतर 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 माझे परम मित्र श्री सचिन देवगर यांचा नाकातून एवढं रक्त वाहिलं तरी पण ते उभे राहिले, खटून उभे राहिले.
हा.
नाही, पण आपण नक्कीच आठ थर लावू शकलो असतो. अजून दहा सेकंद जर आपण हे केलं असतं ना.
पण भाऊ वरचे वरचे पडले, वरचे वरचे हा वरचे वरचे थरथरले आणि खाली पडले.
नाही नाही, पण नक्की आपण नेक्स्ट वर्षी नक्कीच राहू. नेक्स्ट वर्षी. नाही नाही नक्की
बेस चांगला होता, बेस मध्ये काहीच बेस नाही, एक नंबर.
नाही. युवा युवा लोक आहेत, त्यांना तुम्हीच गाईड करायचं आहे तुमच्यासारखे.
अरे पण युवा ऐकत नाही, युवा ऐकत नाही.
नाही, नक्कीच मित्रांनो, सगळेजण बोलतात की मराठी माणसं एकमेकांचा पाय खेचतात, पाय खेचतात, पण हाच एक सण आहे की ज्याच्यामध्ये मराठी माणूस हा मराठी माणसाच्या खांद्यावर उभा राहून एकाच एक थर रचून त्याचा विक्रमी आनंद बनवला जातो. तर मित्रांनो, हाच एक सण आहे गोपाळकाल्याचा, ज्याच्यामध्ये सगळे युवा एकत्र येऊन आपला हा सण साजरा करतात. तर अशा या सणासाठी सल्यूट आणि प्रत्येक एका गोपाळ गोपाळासाठी सल्यूट, ज्याने आपल्या या
कडक
धन्यवाद.
नगरासाठी योगदान दिलेलं आहे. आणि न- पुढच्या वर्षी आठ थर कडक.
कडक.
पंचवीस वर्ष मी अ, या सभागृह मंडळामध्ये सभा घेत आहे. आता माझं वय एकोणसाठ वय आहे, पण खाली बेसला खालच्या थराला मी अजून उभा राहून कडक आपण अ, साथ देत आहे या थराला. तरी माझी अशी विनंती आहे की वरच्या थराने जरा आपण अजून मेहनत करून की आठ थराची हंडी लावावी अशी मी विनंती करत आहे.
आठ नाही तर नऊ, आठ नाही तर नऊ, पुढच्या वर्षी
आम्ही आम्ही
नक्कीच नक्कीच
नऊ नऊ करू आपण.
आम्ही त- आम्ही आजचे खालचे थर लावतो, पण वरच्यानी सांभाळून घ्यायचे, साथ दिलं पाहिजे.
साथ दिली पाहिजे आम्हाला, आम्हाला साथ दिली पाहिजे.
आम्ही कडे का खालचे थर, आम्ही साठ वर्षाचे आहेत.
नक्कीच नक्कीच. तर हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक युवा पिढीने ही लक्षात लक्षात ठेवलं पाहिजे की खालचे पन्नासच्या वर असलेले आपले सिनियर्स सगळे आपल्याला बोलत आहेत की पुढच्या वर्षी तुम्ही कडक उभे राहा, आम्ही तर कडक आहोतच.
हा, उरच्या पुढच्यानी थर करा. आम्ही कडे काय.
तर असा होता मित्रांनो बेस थराचा अनुभव. खरंच मित्रांनो, हंडीतील प्रत्येक थरात काही ना काहीतरी गोष्ट नाहीतर कहाणी असतेच. असो, चला तर मग आपण आस्वाद घेऊया आपल्या पुढच्या व्हिडिओचा.
आतापर्यंत एकशे पंधरापेक्षा जास्त गोविंदा पथकाने इथे नाव नोंदणी केलेली आहे. प्रयत्न सध्या सुरू आहे तो श्रीकृष्ण गोविंदा पथक वडाळा सात थर लावण्याचा चॅलेंज त्यांनी स्वीकारलेला आहे.
मानवंदना देऊन झाल्यानंतर लगेचच चहूबाजूनी चढाई सुरू झाली आहे. इतकी त्यांची तयारी आपल्याला दिसून येते.
बघा ना, आपल्या डोळ्यांचं पातं लवतं ना लवतं तोच एक एक थर रचला जातोय. यातूनच आपल्याला दिसतं की यांचा सराव.
गोविंदा पथक वडाळा आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
हॅलो, जरा स्टेज खाली करा. चला, अजून एक डान्स इव्हेंट आहे. बाकी मागे, सर्व मागे. स्टेज खाली करा प्लीज. चला पुढचे सर्वांनी मागे. चला, सर्व मागे मागे. कॅमेरामॅन सर्व मागे प्लीज. डान्स परफॉर्मन्स आहे. अरे त्यांना पण काय केलंय? जरा डान्स इव्हेंट आहे, सर्वांनी स्टेज खाली करा प्लीज. राग आला चालेल. जरा प्लीज प्लीज भाई, जरा मागे. हो, थोडं साईडला. बाकी सर्व मागे प्लीज. जरा चला प्लीज. बाकी सर्वांनी मागे. डान्स इव्हेंट आहे. आपल्याला कलाकार लांबून लांबून आले, प्रसिद्ध कलाकार आहेत त्यांचा.
संदीप गुरव प्रशिक्षक आहेत बालवीर गोविंदा पथकाचे आणि या हंगामात कोल्हापूर किंग्स या नावाने हा संघ खेळलेला आहे. चला तर आठ थर रचण्याची तयारी सुरू झाली आहे.
इथे मात्र वेळेचं बंधन नाही, फक्त एवढंच आहे, तयारी जोरदार करायची, मानवी मनोरा रचायचा आणि व्यवस्थितरित्या खाली उतरायचं.
ये.
कडक आठ थर, कडक आठ थरांची सलामी. सावकाश खाली उतरायचं.
सावकाश सावकाश, कडक आठ थर. कोल्हापूर किंग्स राजे, जगात भारी कोल्हापुरी.
अभिषेक सुर्वे कुठे आहेत? अभिषेक सुर्वे सर एका
दिसत आहे, जाऊ द्या बाजूला.
साई एकविरा जाऊ द्या.
नऊ तरुण आले आहे, येस, नऊ तरुण. आपला बालगोविंदा पाठवा.
हार्नेस, हार्नेससाठी बाळगोविंदा पाठवा तिकडे.
श्रीकृष्ण गोविंदा पथक सात थर लावतायत. चला बाकीच्यांनी सपोर्ट करा प्लीज. श्रीकृष्ण गोविंदा पथक, त्यानंतर साई एकविरा गोविंदा पथक नसेल.
तर अशा प्रकारे मित्रांनो प्रताप सरनाईक यांच्या इथे आपण लावले कडक सात थर.
साई एकविरा नाहीये, साई एकविरा दिसत नाहीये. साई एकविरा बाजू.
असा होता मित्रांनो आपला श्रीकृष्ण नगरातील गोपाळ काल्याचा हा दिवस. कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
नऊ तरुण तयारी करा.
आणि जाता जाता मित्रांनो श्रीकृष्ण नगराचे आणि आपल्या प्रत्येक गोपाळाचे खरंच खूप खूप आभार.
नऊ तरुण नंतर श्री माऊली, श्री माऊली नंतर कोसंटार.
चला तर मग भेटूया स्वल्पविरामच्या अशाच पुढच्या एका भागात. तोपर्यंत बाय.
आता शेवटचा संच आहे माझ्याकडे बाकी.